पुढे पुढे दादा, पुढे ये रे दादा, पुढे दादा, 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 पार्थ पवार साहेब, दादा.
पार्थ पवार यांच्यामुळे अजित पवार यांची चांगलीच कोंडी झाल्याचं बोललं जात आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मुंबईतील वरळी डोम इथं सातत्यानं बैठका पार पडतायत. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर या बैठका घेतल्या जात आहेत. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी काय रणनीती आखावी यासाठी या बैठका पार पडतायत. स्वतः उपमुख्यमंत्री अजित पवार आणि खासदार सुनील तटकरे या बैठकीत आपले नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करत आहेत. या दरम्यान एक धक्कादायक बातमी आज सकाळपासून चर्चेत आहे. अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार यांच्या मालकीच्या कंपनीनं पुण्याच्या high profile Koregaon I T park परिसरात चाळीस एकर जमीन कमी किमतीत सरकारी जमीन खरेदी केल्याचा आरोप करणारी बातमी समोर आली आहे. यामुळे अजित पवार अडचणीत आले आहेत. अजित पवार यांनी याबाबत आज पत्रकारांना कोणतीही प्रतिक्रिया दिलेली नाही. अजित पवार यांना पत्रकारांनी प्रश्न विचारले असता अजित पवार काहीही न बोलता निघून गेले. यामुळे पार्थ पवार यांच्याबाबत करण्यात आलेल्या आरोपांचा नेमका अर्थ काय समजायचा असा प्रश्न उपस्थित होतो आहे. अमेडिया होल्डिंग्स एल एल पी या कंपनीचे पार्थ पवार आणि दिग्विजय पाटील हे डायरेक्टर आहेत. त्यांच्या या कंपनीनं कोरेगाव पार्कमधील अठराशे कोटींच्या बाजारभाव किमतीची जमीन अवघ्या तीनशे रुपयात खरेदी केल्याचा आरोप आहे. विशेष म्हणजे या कंपनीनं स्टॅम्प ड्युटी म्हणून पाचशे रुपये मोजले. उद्योग संचालनालयानं अठ्ठेचाळीस तासात स्टॅम्प ड्युटी माफ केली. केवळ सत्तावीस दिवसात हा व्यवहार झाल्याचा आरोप करण्यात आलाय. अमेडिया कंपनीची कोरेगाव पार्कात I T park आणि डेटा सेंटर उभारण्याची तयारी होती, पण या कंपनीनं भांडवल केवळ एक लाख रुपये होतं असा देखील आरोप करण्यात आला आहे. या प्रकरणी आणखी एक महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. पार्थ पवार यांच्या कंपनीच्या वादग्रस्त जमिनी प्रकरणी नोंदणी आणि मुद्रांक शुल्क विभागानं अमेडिया कंपनीला नोटीस बजावली आहे. मुद्रांक शुल्क हे व्यवहाराच्या किमतीनुसार दोन टक्के भरणे अपेक्षित असतं, पण अमेडिया कंपनीच्या जमीन व्यवहारात केवळ पाचशे रुपयांचा मुद्रांक शुल्क भरण्यात आला आहे. जमिनीचा व्यवहार तीनशे कोटींचा झाला असं मानलं तरी मुद्रांक शुल्क सहा कोटी रुपये भरणं अपेक्षित आहे, पण केवळ पाचशे रुपयेच भरण्यात आले आहेत. त्यामुळे अमेडिया कंपनीला नोंदणी आणि मुद्रांक शुल्क विभागानं नोटीस बजावली आहे. आता या प्रकरणात चौकशी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे काय काय कारवाई होते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.